नमस्कार. शेती म्हणजे कर्ज, महागडं खत आणि दिवसागणिक बुडणारा नफा, असंच वाटतं ना? पण जर मी सांगितलं की काही शेतकऱ्यांनी रसायनं टाळली, खर्च शून्यावर आणला, तर विश्वास होणार नाही ना? पण हो, हे खरं आहे आणि त्यांनी ही कमाल केली आहे नैसर्गिक शेतीनं. नमस्कार, मी वर्षा कुलकर्णी Palvi Agricoमध्ये तुमचं स्वागत करते. नैसर्गिक शेती म्हणजे अशी शेती जिथे कोणताही रसायन वापरलं जात नाही. ना रासायनिक खतं, ना कीटकनाशकं. माती, पाणी, सूर्यप्रकाश आणि निसर्गातील जैव घटक यांच्या सहाय्यानं ही शेती केली जाते. या शेतीत वापर होतो शेणखताचा, गांडूळ खताचा, गोमूत्रांचा, बीजामृताचा आणि जीवामृताचा. ही सगळी साधनं तुम्ही तुमच्या घरच्या घरी तयार करू शकता, अगदी शून्य खर्चामध्ये. आज अनेक शेतकरी मोठमोठ्या गुंतवणुकीत अडकलेत. कर्ज, खतांचं बिल, औषधं, ट्रॅक्टरचे हप्ते. पण या नैसर्गिक शेतीत तुम्हाला काहीही विकत घ्यायची गरज नाहीये. फक्त जमीन, श्रम आणि जिद्द एवढी असली की काम सुरू करता येतं. सुरुवात अगदी एका गुंठ्यापासून सुरू करता येते. तुमचं अंगण, परसबाग आणि जुनी शेतजमीन, कुठलीही सुरुवात करा. बियाणांवर बीजामृत लावा, शेतीत जीवामृत वापरा, दर आठवड्याला गोमूत्राचा फवारा द्या आणि कीड रोगांसाठी घरच्या घरी बनवलेलं वनस्पती अर्क वापरा. नैसर्गिक शेतीमध्ये तण काढण्यासाठी रासायनिक नैसर्गिक पद्धतीने तण काढलं चांगलं आहे. तणनाशकांचा वापर टाळल्यामुळे जमिनीतील सूक्ष्मजीवांसाठी चांगलं वातावरण निर्माण होतं आणि जमिनीची गुणवत्ता सुधारते. हळूहळू तुम्हाला जमिनीचं आरोग्य सुधारताना दिसेल. माती मऊ होते, गांडूळ वाढतात, ओलावा टिकतो. रसायनं न वापरता तुम्ही जास्त काळजी घेतलेली शेती चांगली करता येते. मात्र यामध्ये थोडा संयम ठेवावा लागतो. पहिल्या वर्षी उत्पादन थोडं कमी येईल, पण दुसऱ्या वर्षापासून नफा वाढू लागतो. नैसर्गिक शेतीत घेतलेली पिकं सुरक्षित, विषमुक्त असतात. या उत्पादनांना बाजारात विशेष मागणी असते, कारण ग्राहक सुद्धा आता आरोग्याबाबत जागरूक झालेत. तुम्ही थेट ग्राहकांपर्यंत पोहोचू शकता. व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, शेतकरी बाजार, अगदी शाळा, सोसायट्या, फूड फेस्टिवल हे सगळं तुमचं मार्केट होऊ शकतं. आणखी एक मोठा फायदा म्हणजे तुम्हाला खर्च लागत नाही. ना खत, ना औषधं, सगळं तुम्ही स्वतः तयार करता. पाणीसुद्धा ठिबक सिंचन आणि मिल्चिंग वापरून वाचवता येतं. म्हणजे खर्च कमी आणि नफा जास्त आणि माती आरोग्यपूर्ण. शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रात अनेक शेतकरी असे आहेत ज्यांनी शून्य भांडवलात नैसर्गिक शेती सुरू केली आहे. एका गुंठ्यातून सुरू केली आणि आज एक ते दोन एकर शेती जैविक केली आहे.
त्यांनी ब्रँड तयार केला, पॅकेजिंग केलं आणि थेट ग्राहकांपर्यंत पोहोचून उत्पन्नात मोठी वाढ केली. जर तुमच्याकडे फारसं भांडवल नसेल, पण शेतीची आवड, निसर्गावर विश्वास आणि कष्ट करण्याची तयारी असेल, तर नैसर्गिक शेती ही तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे. ही शेती टिकाऊ आहे, पर्यावरणपूरक आहे आणि मनापासून समाधान देणारी आहे. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतंय, केवळ नफा मिळवण्यासाठी नाही, तर निसर्गाशी जुळवून घेण्यासाठी सुद्धा असते. शेती ही केवळ नफा मिळवण्यासाठी नाही आहे, तर ती निसर्गाशी जुळवून घेण्यासाठी सुद्धा आहे. नैसर्गिक शेतीमुळे आपण निसर्गाचं रक्षण करतो, आरोग्य राखतो आणि शाश्वत भविष्यासाठी वाट मोकळी करतो. आणि म्हणूनच शून्य भांडवल, शून्य रसायन आणि शंभर टक्के समाधान देणारी शेती करायची असेल तर नैसर्गिक शेतीला सुरुवात करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअरसुद्धा करा. यासोबतच Palvi Agricoला फॉलो देखील करायला विसरू नका. धन्यवाद.